संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय एकोणीस डिसेंबरकडं. एकोणीस डिसेंबरला मराठी माणूस देशाचा पंतप्रधान होणार असल्याचा बॉम्ब फोडून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी देशाच्या आणि राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडवून दिली आहे. देशभरात याच राजकीय भूकंपाची चर्चा रंगताना दिसतीये. चव्हाणांच्या या दाव्यानंतर भाजप नेते चांगलेच आक्रमक झाले आहेत. भारताविरोधात आंतरराष्ट्रीय पातळीवर कट कारस्थान रचलं जातंय आणि त्याला काँग्रेसची साथ असल्याचा पलटवार भाजपकडून केला जातोय. त्यावर मंत्री आशिष शेलारांनी तर चव्हाणांचा दावा हा दोन हजार पंचवीस मधला मोठा जोक असल्याचं म्हटलंय. असं असलं तरी सगळ्यांचे धाबे दणाणलेत हे तितकंच खरंय, कारण दिल्लीत पंधरा ते एकोणीस डिसेंबर दरम्यान भाजपनं आपल्या सगळ्या खासदारांना व्हीप बजावलाय. त्यामुळं आता देशात काहीतरी मोठं घडतंय हे मात्र नक्की. तसं पाहिलं तर पृथ्वीराज चव्हाण यांनी प्रदीर्घ काळ पी एम ओ कार्यालयात काम केलेलं आहे. दिल्लीत त्यांचे अजूनही चांगले संबंध आहेत आणि विशेष म्हणजे याच महिन्यात त्यांनी दुसऱ्यांदा हा दावा केलाय. पण पृथ्वीराज चव्हाण यांनी मराठी माणूस पंतप्रधान होईल असं भाकीत का केलं? तर अमेरिकेतील epstein files एकोणीस डिसेंबरला तिथल्या संसदेत खुल्या होणार आहेत. त्यातून समोर येणारी माहिती ही जगाला हादरवणारी असेल. भारताच्या राजकारणावरही त्याचा मोठा परिणाम होईल असा दावा पृथ्वीराज चव्हाण यांनी केला. चव्हाण यांनी मोदींचं परराष्ट्र धोरण हे पूर्णपणे अयशस्वी ठरल्याचा आरोपही केलाय. अमेरिकेतील एपस्टीन फाईल्सचं प्रकरण नक्की काय आहे पाहूयात. अमेरिकेतील जेफ्री एपस्टीन ही व्यक्ती इस्रायलचा गुप्तहेर होता. त्यानं अनेक दिग्गज व्यक्तींच्या बंगल्यात कॅमेरे लावले आणि स्टिंग ऑपरेशन केलं. त्याच व्यक्तीनं जगातील अनेक बड्या लोकांना अल्पवयीन मुली पुरवल्यात. आता याच जेफ्री एपस्टीननं एकोणीसशे पंच्याण्णव पासून अल्पवयीन मुलींच्या मदतीनं मोठ्या राजकारण्यांना हनी ट्रॅपमध्ये अडकवण्याचा प्रयत्नही केलाय. त्यानंतर काही मुलींच्या तक्रारीवरून त्याला तेरा महिन्यांची शिक्षा झाली. नंतर त्याला पुन्हा एकदा तुरुंगात ठेवण्यात आलं. त्यानं जे काही केलं ते जगासमोर येऊ नये, त्या राजकारण्यांची नावं जगासमोर येऊ नयेत म्हणून त्याच्यावर दबावही होता. ऑगस्ट दोन हजार एकोणीस मध्ये न्यूयॉर्कच्या हाय सिक्युरिटी प्रिझनमध्ये त्यानं आत्महत्या केल्याची माहिती समोर आली. पण त्यावर कोणाचाही विश्वास नव्हता. त्याची हत्या झाल्याचा संशय असल्याचंही चव्हाण यांनी म्हटलंय. अमेरिकेत जेफ्री एपस्टीन फाईल्समुळे मोठं तुफान आलंय. त्यात ट्रम्प यांचं सिंहासन सुद्धा डामाडोल होताना दिसतंय. डेमोक्रॅटिक समितीच्या सदस्यांनी ही चौकशी थांबणार नसल्याचं आणि अहवाल सार्वजनिक करणार असल्याचं सांगितले. याच समितीनं नुकतेच donald trump आणि जेफ्री यांच्यासोबतचे एकोणीस फोटो सार्वजनिक केलेत. एकोणीस डिसेंबरला अनेक बड्या नेत्यांची प्रकरणं समोर येतील आणि अनेकांचा पर्दाफाश होईल.
त्यामुळं अमेरिकेत मोठं राजकीय संकट येणार आहे. आता तुम्ही म्हणाल की संकट तर अमेरिकेत येणार आहे, तर भारताचा पंतप्रधान का बदलायचा? तर त्याचं असं आहे की जेफ्रीनं ज्या बड्या लोकांना अल्पवयीन मुली पुरवल्या त्यात भारतातील आजी माजी खासदारांचा समावेश असल्याचं सांगितलं जात आहे आणि त्यामुळं देशाचा पंतप्रधान बदलला जाईल असा आपला तर्क असल्याचं चव्हाण यांनी सांगितलंय. आता या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp marathi फॉलो करा.